Anant koti ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. नमस्कार, मी राधिका आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आपण आज भगवान विष्णूंचे 10वे अवतार कल्की यांची जयंती याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. सृष्टीचे पालनपोषण करता भगवान विष्णू आहेत, जे त्रिमूर्तीपैकी एक आहेत. सृष्टीच्या रक्षणासाठी भगवान विष्णूंनी 10 वेगवेगळ्या रूपामध्ये अवतार घेतला. त्यातील मत्स्य हा भगवान विष्णूंचा पहिला अवतार, माशाच्या रूपात तारणारा अवतार होता. कूर्म हा कासवाच्या रूपात समुद्रमंथनाच्या वेळी घेतलेला दुसरा अवतार होय. वराह हा हिरण्यकश्यप या राक्षसापासून पृथ्वीमातेचे रक्षण करण्यासाठी महाकाय डुकराचा घेतलेला तिसरा अवतार होता. नरसिंह भक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी चौथा अवतार घेतला त्यांनी. वामन भगवान विष्णूंचा पाचवा अवतार, महाबलीकडे 3 पावले जमीन मागितली. परशुराम हा भगवान विष्णूंचा सहावा अवतार, धर्म पुनर्सज्जित करण्यासाठी घेतला होता. श्रीराम हे सातवे अवतार, रावणाचा नाश करण्यासाठी मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले गेले. बलराम ही श्रीकृष्णाचा मोठा भाऊ, आठवा अवतार होता. श्रीकृष्ण हा जो धर्माचा प्रसार करण्यासाठी महाभारतात आध्यात्मिक ज्ञान व मार्गदर्शनासाठी गोकुळात प्रेम करुणा वाटण्यासाठी नववा अवतार भगवान विष्णूंनी घेतला. कल्की हा भगवान विष्णूचा 10वा अवतार आहे असे मानले जाते. त्यातील सत्ययुगात मत्स्य, कूर्म, वराह आणि नरसिंह हे 4 अवतार प्रगट झाले. त्रेतायुगात वामन, परशुराम, श्रीराम, द्वापारयुगात बलराम आणि श्रीकृष्ण प्रगट झाले. आता कलियुगात शेवटचा युग, जिथे विष्णूचा 10वा अवतार कल्की असणार आहे. कल्की हा भगवान विष्णूचा 10वा कल्की हा भगवान विष्णूचा 10वा अवतार असणार आहे. कलियुगाच्या शेवटी मानवजातीतील सर्व अनिती, दुष्टतेचा नाश करण्यासाठी पांढऱ्या घोड्यावर ज्वलंत तलवार घेऊन प्रगट होतील कल्की. पांढऱ्या घोड्यावर बसून तलवार चालवणारा योद्धा जो वाईट शक्तीचा नाशाचे प्रतीक, ज्ञान सुसंवादाचा एक नवीन युग सुरू करेल, ही गोष्ट धर्मग्रंथात नमूद केली आहे. त्यामुळे आपण कल्की जयंती साजरी करतो. कल्की जयंती 30 जुलैला बुधवारी असणार आहे. कल्की विष्णूचा 10वा अवतार जो कलियुगाच्या शेवटी असणार आहे, त्याच्या स्मरणार्थ कल्की जयंती साजरी केली जाते. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठीला कल्की जयंती असते. कल्की जयंतीनिमित्त लोक उपवास, विष्णूची पूजा करतात, कल्की अवताराच्या कथा ऐकतात, वाचतात. हा दिवस आपण कळत नकळत आपल्या हातून झालेल्या वाईट कामाचा, कृत्याबद्दल क्षमा मागण्याचा दिवस आहे.
अजून त्यांचा अवतार प्रगट झाला नाही, पण ते भगवान विष्णूचे अवतार असणार आहेत. या दिवशी कल्की भगवानांची पूजा, उपवास किंवा भगवान विष्णूंचे स्मरण चिंतन केल्यास मोक्षप्राप्ती मिळते. संसारातील नकारात्मकता निघून जाते. कल्की जयंती श्रावण महिन्यात येते. या दिवशी व्रत केल्याने भगवान कल्की प्रसन्न होतात. मनुष्याकडून झालेल्या चुका, पापाबद्दल क्षमा पण करतात. म्हणून कल्की जयंती कल्की भगवानांच्या स्मरणार्थ साजरी केली जाते. आशा करते मी दिलेली माहिती आपणास उपयुक्त ठरेल. अजून आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडला असेल व्हिडिओ तर शेअरही करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओम साईराम.